हे आहे कापूर. कापूर तर सगळ्यालाच माहिती आहे, त्याच्याबद्दल काही नाही. हा कापूर आहे. हे कापूर झाडाच्या सालीपासून तयार होतो. जी झाडाची साल असते ना त्याच्यापासून हा कापूर तयार होतो. हे बघा, हे कापूर असा जाळायचा. कधी पण देवाची पूजा केल्याच्या नंतर देवाच्या समोर, किचनमध्ये कुठे पण हा कापूर असा जाळायचा ह्या प्रकारचा. हे बघा, देवाच्या समोर नाही तर मग किचनमध्ये तीन जाग्यावर तीन वड्या ठेवायच्या आणि देवा देवाच्या समोर पूजा करून झाल्याच्या नंतर असा देवाच्या समोर असा कापूर लावायचा. आणि तीन जाग्यावर लावायचा असला तेव्हा पण असाच हे असाच लावायचा, असा लावायचा. हे बघा, हे दाखवते मी. हे बघा, हे आहे भीमसेन कापूर. ह्याला बोलतात भीमसेन कापूर. हा पण झाडाच्या सालीपासूनच तयार होतो. हा कापूर पण देवासाठी वापरतात. पण ह्या कापराचा खास उपयोग म्हणजे हे कापूर न पाकिटामध्ये हे कापूर ठेवला जातो. म्हणजे हे पाकिटामध्ये कसा ठेवायचा काय हे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. मी तुम्हाला सांगते कापूर पाकिटामध्ये कोणत्या प्रकारचा ठेवायचा. हा कापूर असा जाळायचा. हे बघा, ही मशीन आहे, ही मशीन आहे ह्याची लावायची. या मशीनवरती असा कापूर ठेवायचा. घरामध्ये दोन टाइम हा कापूर असा ह्या प्र एकच वडी ठेवायची. हे बघा, ही वडी, हे अशी मशीन लावायची. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये कापूर लावायचा, ह्याच्यातून धूर निघतो.